पांढऱ्या केसांची समस्या किंवा प्रीमॅच्युअर ग्रेइंग का होतं आणि त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे या संदर्भात मी बोलणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. पांढऱ्या केसांचा प्रॉब्लेम खूप कॉमन झाला आहे. बेसिकली आपल्या केसांमध्ये मेलॅनिन नावाचं एक पिगमेंट असतं, ते आपल्या केसांच्या कलरसाठी रिस्पॉन्सिबल असतं. जेव्हा हे मेलॅनिन पिगमेंट कमी होतं किंवा नाहीसं होतं तेव्हा आपले केस पांढरे व्हायला लागतात. तर तीन अशी पोषक तत्व जे मी सांगणार आहे मेलॅनिनला बनवण्यासाठी खूप महत्वाची असतात. पहिलं आहे vitamin B six. Vitamin B six हे मेलॅनिन प्रोडक्शनसाठी गरजेचं असतं. सो जर तुम्हाला व्हिटॅमिन बी सिक्सची कमतरता असेल तर तुमचे केस लवकर पांढरे होऊ शकतात. दुसरं आहे कॉपर. कॉपर हे आपल्या केसांच्या कलरसाठी आणि इव्हन केसांच्या हेल्थसाठी खूप महत्वाचं आहे. सो टायरोसिन नावाचं एक एन्झाईम आहे जे मेलॅनिन सिंथेसिस म्हणजे मेलॅनिनला बनवण्यासाठी गरजेचं असतं आणि टायरोसिन शिवाय मेलॅनिन बनणार नाही. तर टायरोसिन ह्या एन्झाईमचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला कॉपरची गरज असते. सो कॉपर जर व्यवस्थित नसेल तर टायरोसिन आपलं काम करणार नाही आणि मेलॅनिन हे पिगमेंट बनणार नाही. ज्यांनाही कॉपरची कमतरता असते त्यांचे केस खूपच लवकर पांढरे होतात. तिसरा आहे आयर्न. सो लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन नावाचा जो कंपोनंट असतो त्याच्यामध्ये आयर्न असतं आणि हिमोग्लोबिन हे ॲक्च्युली एक प्रोटीन आहे जे आपल्या शरीरामध्ये रक्तपुरवठा करत असतं आणि हा रक्तपुरवठा आपल्या केसांच्या मुळांपर्यंत पण व्यवस्थित व्हावा म्हणून हिमोग्लोबिन किंवा आयर्न लेवल मेंटेन असणं गरजेचं आहे. सो जर तुम्हाला आयर्नची कमतरता असेल तर केसांच्या मुळापर्यंत रक्तपुरवठा व्यवस्थित होणार नाही, केस लवकर डॅमेज होतील, हेअरफॉल, हेअर थिनिंगचा प्रॉब्लेम होईल आणि इव्हन केस लवकर पांढरेही व्हायला लागतात. तो कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांमध्ये ही तिन्ही पोषक तत्व आहेत या संदर्भातील माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे.